नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुण्यातून मानकर मुळीक यांच्या नावाची चर्चा, नेमकी कोणाला संधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष. विधानसभा निवडणुकीनंतर आता विधान परिषद निवडणुका जाहीर झाल्या. विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी ही निवडणूक जाहीर करण्यात आली. यामध्ये भाजपला 3, शिंदेच्या शिवसेनेला 1 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 1 अशा 5 जागांसाठी ही निवडणूक असणार आहे. या 5 जागांसाठी महायुतीतील मित्रपक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात रस्सीखेच पाहायला मिळते. विधान परिषदेचा आमदार होण्यासाठी इच्छुक असलेल्या नेत्यांकडून जोरदार फिल्डिंग सध्या वरिष्ठांकडे सुरू आहे. पुण्यातील देखील 2 नेते या विधान परिषदेच्या आमदारकीसाठी दावेदार असल्याचं बोललं जात आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी विधान परिषदेच्या आमदारकीसाठी दावा केलाय. मागील विधान परिषदेच्या निवडणुकीवेळी देखील मानकर यांनी आपल्याला संधी मिळावी अशी मागणी वरिष्ठांकडे केली होती. मात्र संधी डावलल्यानंतर त्यांनी थेट राजीनामा अस्त्र देखील उभारलं होतं. मात्र त्यावेळेस पक्षाच्या वरिष्ठ मंडळींनी त्यांची समजूत काढली आहे. त्यामुळे यावेळेस मानकर यांना संधी दिली जाण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. याबाबत बोलताना मानकर म्हणाले, विधान परिषदेच्या आमदार पदासाठी पक्षाकडे दावा केलाय. इतके दिवस ज्या पद्धतीने मी पुणे शहराध्यक्ष म्हणून काम करत आहे, दखल घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार हे योग्य निर्णय घेतील. पुणे शहरामध्ये पक्ष संघटनेच्या माध्यमातून जे काम मी उभं केलंय ते अजित पवार यांना माहिती आहे. महाराष्ट्रात सर्वात मोठं काम हे पक्ष संघटनेच्या माध्यमातून पुण्यात करण्यात आलंय. सध्या 1500 जणांची कार्यकारिणी पुण्यामध्ये कार्यरत आहे. या संघटनेच्या माध्यमातून विधानसभा आणि लोकसभेला चांगलं काम केलंय. त्यामुळे काम करणाऱ्या माणसाच्या मागे पक्ष हा कायम उभा राहतो, असंही मानकर यांनी यावेळी सांगितलंय. दादांना माझ्या दावेदारीबद्दल मी सांगितलं असून ते जे निर्णय घेतील तो मान्य असणार आहे. जरी त्यांनी मला संधी दिली नाही तरी मी अजित पवार यांच्यासोबतच राहणार असल्याचं देखील मानकर यांनी स्पष्ट केलंय. याबाबत प्रतिक्रिया घेण्यासाठी जगदीश मुळीक यांच्याशी संपर्क साधला असता तो होऊ शकला नाहीये. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.